असं कधी झालंय का की मीटिंगमध्ये अचानक आपलं नाव घेतलं गेलंय आणि काहीतरी बोलायला सांगितलंय, पण नेमकं काय बोलावं हेच सुचत नाहीये? असं झालं असेल तर काळजी करू नका, हे आपल्यापैकी बऱ्याच जणांबरोबर होतं. आज आपण स्टॅनफर्डच्या एका कार्यशाळेतून प्रेरणा घेऊन अशाच क्षणांमध्ये शांत राहून प्रभावीपणे कसं बोलायचं हेच समजून घेणार आहोत.
हो ना, हा प्रश्न जवळजवळ प्रत्येकाच्या अनुभवाचा आहे. कोणीतरी आपल्याला अचानक बोलायला सांगतं आणि आपली बोबडी वळते. पण ह्याच समस्येवर आज आपण काही ठोस उपाय शोधणार आहोत.
बघा, तब्बल पंच्याऐंशी टक्के हा आकडा बघून लक्षात येतं की ही भीती किती किती सामान्य आहे. म्हणजे जवळजवळ दर दहापैकी नऊ लोकांना जाहीरपणे बोलताना थोडं नर्वस वाटतंच. त्यामुळे ही काही आपली व्यक्तिगत अडचण नाहीये, तर हा एक अगदी सामान्य मानवी अनुभव आहे. खरं तर आपण पूर्वनियोजित भाषणांची तयारी तर करतो, पण खरी कसोटी लागते ती अशा अचानक आलेल्या प्रसंगांमध्ये बोलण्याची. आणि म्हणूनच हे विश्लेषण अशा प्रसंगांसाठी एक व्यावहारिक साधनपेटी म्हणजेच एक टूलकिट देणार आहे.
तर मग सुरुवात कुठून करायची? सगळ्यात आधी आपल्याला रोखून धरणाऱ्या सर्वात मोठ्या अडथळ्याला सामोरं जावं लागेल आणि तो अडथळा म्हणजे आपल्या मनातली चिंता. चिंता व्यवस्थापित करणं हा प्रभावी बोलण्याचा पाया आहे.
चिंता कमी करण्यासाठी हे तीन सोपे पण खूप शक्तिशाली उपाय आहेत. पहिलं, चिंता मान्य करा. हो, मला थोडं नर्वस वाटतंय असं स्वतःला सांगण्यानेच निम्मा ताण कमी होतो. दुसरं, याला भाषणाऐवजी एक संवाद समजा. यामुळे तो कामगिरीचा दबाव खूप कमी होतो. आणि तिसरं, वर्तमानात राहा. म्हणजे भूतकाळातल्या चुका किंवा भविष्यात काय होईल याचा विचार करण्याऐवजी फक्त त्या क्षणावर आणि समोरच्या व्यक्तीवर लक्ष केंद्रित करा.
आता याला एक संवाद समजा हा मुद्दा जरा अजून नीट समजून घेऊया. इथे हे उत्तम प्रकारे दाखवलं आहे. एखाद्याने असं बोलण्याऐवजी आपण सर्वांनी असं बोलल्याने बोलण्यात एक जवळीक येते आणि खरंखुरं संभाषण सुरू होतं. भाषेची निवड खूप मोठा फरक घडवू शकते.
बरं, एकदा चिंतेवर नियंत्रण मिळवलं की आपण आपल्या मूळ आराखड्याच्या पहिल्या पायरीकडे वळू शकतो आणि ती म्हणजे स्वतःच्या मार्गातून बाजूला होणं. याचा अर्थ काय? अनेकदा आपला सर्वात मोठा अडथळा समोरचे लोक नसतात, तर आपल्या आतला तो आवाज असतो जो सतत परिपूर्ण होण्याचा आग्रह धरतो.
हे वाक्य कदाचित थोडं विचित्र वाटेल, पण हे खूप शक्तिशाली आहे. एकदम परिपूर्ण बोलण्याच्या प्रयत्नात आपण अनेकदा अडखळतो किंवा बोलूच शकत नाही. त्याऐवजी जर आपण स्वतःला सामान्य बोलण्याची परवानगी दिली तर आपण अधिक सहज आणि प्रभावीपणे बोलू शकतो.
स्वतःवरचा दबाव कमी झाल्यावर आता आपलं लक्ष स्वतःवरून बाहेरच्या जगाकडे वळवायची वेळ आली आहे. पुढच्या दोन पायऱ्या आपला दृष्टिकोन बदलण्याबद्दल आणि अधिक चांगलं ऐकण्याबद्दल आहेत.
ही आहे दुसरी पायरी. जेव्हा कोणी आपल्याला बोलायला सांगतं तेव्हा त्याला एक आवाहन किंवा धोका समजण्याऐवजी आपले विचार मांडण्याची, इतरांशी संपर्क साधण्याची एक संधी म्हणून बघा. दृष्टिकोनातला हा एक छोटासा बदल खूप मोठा फरक घडवतो.
आणि ही आहे तिसरी पायरी. आपल्याला प्रश्न विचारल्यावर आपण लगेच उत्तर देण्याची घाई करतो, पण हे तंत्र आपल्याला आठवण करून देतं की एक क्षण थांबा. प्रश्न नीट समजून घेतला तर आपल्या उत्तराची गुणवत्ता अनेक पटींनी वाढते. उत्तम उत्तर हे उत्तम ऐकण्यातूनच येतं.
आता आपल्या साधनपेटीतल्या सगळ्यात शक्तिशाली साधनाकडे येऊया, संरचना. संरचना किंवा स्ट्रक्चर हा शब्द कदाचित बंधनकारक वाटेल, पण खरं तर याच्या अगदी उलट आहे. जेव्हा आपले विचार विखुरलेले असतात, तेव्हा एक साधी संरचना आपल्याला काय बोलायचे आहे यासाठी एक स्पष्ट मार्ग दाखवते आणि आत्मविश्वास देऊन आपल्याला मुक्त करते.
हा आकडा खूप महत्वाचा आहे. याचा अर्थ काय? तर जेव्हा आपण संरचित पद्धतीने बोलतो, तेव्हा आपला संदेश श्रोत्यांपर्यंत पोहोचण्याची आणि त्यांच्या लक्षात राहण्याची शक्यता जवळपास चाळीस टक्क्यांनी वाढते. हा खूप मोठा फरक आहे. या दोन सोप्या संरचना जवळजवळ कोणत्याही उत्स्फूर्त परिस्थितीत वापरता येतात. पहिली आहे समस्या, उपाय, फायदा. उदाहरणार्थ, समस्या: आपल्या मीटिंग्स खूप वेळ चालतात. उपाय: प्रत्येक मीटिंगसाठी आपण एक निश्चित अजेंडा आणि वेळ ठरवूया. आणि फायदा: यामुळे आपली कार्यक्षमता वाढेल आणि सगळ्यांचा वेळ वाचेल. दुसरी संरचना आहे विषय काय आहे, मग काय म्हणजे त्याचं महत्त्व काय, आणि आता काय म्हणजे पुढे काय करायचं.
चला, आता आपण जे काही शिकलो त्याचा एक झटपट आढावा घेऊया आणि ही संपूर्ण साधनपेटी एकत्र पाहूया. हे आहेत या विश्लेषणाचे मुख्य मुद्दे. आधी चिंता हाताळा, मग परिपूर्णतेचा दबाव सोडा. प्रत्येक क्षणाला एक संधी समजा. बोलण्याआधी लक्षपूर्वक ऐका आणि बोलताना एका साध्या संरचनेचा वापर करा. हा प्रश्न आपल्याला एक नवीन आणि अधिक सक्षम दृष्टिकोनाकडे घेऊन जातो. लक्षात ठेवा, योग्य साधनांसह प्रत्येक बोलण्याचा प्रसंग ही एक परीक्षा नसते, तर ती लोकांशी जोडण्याची, आपले विचार मांडण्याची आणि प्रभाव पाडण्याची एक